रवी राणा काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीमध्ये सहभागी झालेत. रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाला राष्ट्रवादीकडून Amravati ची जागा सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. Amravati च्या जागेवर रवी राणा यांच्या पत्नी नवनीत कौर राणा निवडणूक लढवणार आहेत. नवनीत कौर राणा 2014 मध्ये लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून Amravati तून लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली होती आणि त्यानंतर 2014 मध्ये भाजपची विधानसभेत सत्ता आल्यानंतर रवी राणा यांनी भाजपा सरकारला पाठिंबा दिला होता.
सगळ्यांना विनंती केली आहे की आम्हाला सुद्धा आघाडीमध्ये समावेश करा आणि त्या आघाडीच्या संदर्भामध्ये शरद पवार साहेबांनी हिरवी झेंडी दिलेली आहे. अंतिम टप्प्यापर्यंत ती आघाडीची घोषणाची तारीख आलेली आहे आणि मला असं वाटतं येणाऱ्या 19 किंवा 20 तारखेला अधिकृतपणे पवार साहेब आपल्या आघाडीमध्ये युवा स्वाभिमान पार्टीचा समावेश केला आणि युवा स्वाभिमानला पाठिंबा दिला म्हणून घोषणा करतात.